श्रीराम. रामकथा प्रियांजनीतनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. हनुमंतानं पेट घेतलेला पुच्छ रावणाच्या नाकातोंडाला लावल्यानंतर तो खोकून खोकून बेजार झालेला आहे. परत हनुमंताला फुंकल्यानंतर पुच्छ का पेट घेत नाही? तेव्हा हनुमंत म्हणाला, जसा पुरोहिताला यजमानानं नारळ दिला नाही तर तो पुरोहित यज्ञ करत नाही, तसं रावणानं फुंकलं नाही तर अग्निपुच्छाला स्पर्श करणार नाही. असं गृहस्थांना ब्रह्मार्पण म्हटल्याशिवाय द्विजा म्हणजे ब्राह्मण आपोआप येत नाहीत, तसं रावणानं फुंकल्याशिवाय हुताशन प्रबळ होत नाही. तुला 10 मुखे आहेत, त्यानं फुंकलंस तर हुताशन प्रज्वलित होईल. मग रावणानं हुताशन करून घृताशन करून फुंकण्यासाठी बसला. हनुमंताची विवेकयुक्ती रावणाला खरी वाटली. रावणाच्या पोटी हनुमंताला मारण्याचं कपट होतं, म्हणून आवेशानं पुढे येऊन मारुती शांत झाला तर माझी जगामध्ये कीर्ती वाढेल. तेव्हा हनुमंत आपण आपला पिता पवनाला सांगितलं की रावण जेव्हा अग्नी फुंकेल तेव्हा त्याचा असा अपमान करावा की आपले काळे मुख कोणाला तो दाखवूही शकणार नाही. दशानन अति आवेशानं फुंकू लागला. तो एकदम भडका उडून दाही तोंडाच्या दाढी मिशा सगळ्या जळाल्या. दशानन शंख करू लागला. रावणानं तोंड वर करताच पुच्छही वर झालं आणि रावणाची तोंड सगळी काळी पडली. असं लक्ष्मण ब्रह्मलिखित पत्र वाचताच राम लक्ष्मण सुग्रीवादी सर्वांना परमहास्य आले. आमचा हनुमान आतुरबळी आहे आणि त्यांना लंकेशाचे वदन काळे केले. श्रीरामचंद्रांना स्मरून अवघे वानर हनुमंताचा जय जयकार करू लागले. अंगद उठून भेरी निशाणं वाजवू लागला. सुरगण पुष्पांचा वर्षाव करू लागले. श्रीराम सुखसंपन्न झाले. सेवकाची ख्याती ऐकून रघुपती सुखावले. ज्याची कीर्ती तिही लोकामध्ये आहे तो मारुती खरोखरच धन्य आहे. श्रीराम लक्ष्मणाला हनुमंताच्या पुच्छदहनाने पुरुषार्थ काय केला ते वाचायला सांगतात. श्रीरामचरणांना वंदन करून लक्ष्मण पत्र पुढे वाचू लागला. तो श्रीरामांच्याकडे पाहत हनुमंत दोन्ही हात जोडून अतिशय नम्रपणानं उभा राहिला. मी पालेखाईर वानराची कीर्ती श्रीरामचंद्र करत आहेत. रणात रामनाम अतिशय महशूर झालेला आहे. श्रीराम म्हणजे हाताचा हात, शस्त्राचे सामर्थ्य, प्राणांचा प्राण, बाणांचा बाण. रणकंदनासाठी श्रीराम ते राक्षसाचा घात करतील आणि श्रीराम श्रीरामांच्या पायी मी संपूर्ण समर्पण करतो असे हनुमंताचे बोल ऐकताच श्रीराम सुखाने डोलू लागले. श्रीरामांना भक्तिभावाचा ओलावा, सखोल भक्तिभाव ते जाणतात. ब्रह्मयाचे ब्रह्मलिखित सौमित्र पुढे आनंदाने वाचू लागला. लंकानाथाच्या दाढीमिशा जळाल्या. सिंहासनावरती काळेवदन करून अत्यंत लज्जायमान होऊन बसला. कीर्तीची मोठी अपकीर्ती होऊन रावण अजून पुच्छदहनाने पुढे काय करेल म्हणून चिंता वाटू लागली. रावण भक्तांना छळून चालत नाही. छळू जातो त्याच्या दाढीमिशांना, खांडमिशांना पुच्छदाह झाला. रामनाम घेत सप्तपाश तोडून वानर उडाला. काळपाश, कर्मपाश, धर्मपाश, ब्रह्मपाश, मायापाश, मोहपाश, जन्मपाश अशा साती पाशांनी बद्ध झालेला जीव रामनामाने निवृत्त केले. श्रीरामनाम हे परब्रह्म असून ते कर्माकर्माचे निर्दालन करते. रामनाम मंत्राचा जप करणारे कर्मात व्यंग असले तरीसुद्धा ते निघून जाऊन उद्धार होतो. असे हे हरिनाम शाश्वत आहे. नाम घ्यायला कोणतेही कर्मबंधन वा विधिविधान नाही. आसनी, भोजनी, शयनी केव्हाही हरिनाम पावन करणारे आहे. स्वप्नावस्था, स्वप्नस्थितीमध्ये बुधकौशिक ऋषींना रामरक्षेची प्राप्ती झाली. त्याने त्रिजगताचं उद्धरण होतं. ज्या घरामध्ये रामरक्षा आहे तिथं कळी काळाला देखील भय वाटत नाही. यम देखील त्यांच्या पायाचे चरणतीर्थ घेतात. राम या दोन अक्षरांनी चारी मुक्ती प्राप्त होतात, ब्रह्मप्राप्ती होते. असे रामनाम हनुमंताच्या अंगी पूर्ण बाणल्यानं त्याची कीर्ती पावन झाली. त्रिजगतामध्ये विजयी झाला. अशी हनुमंताची स्थिती ब्रह्माने वर्णन केली आहे. आता पुच्छाचे प्रताप ऐका. पुच्छाचा हुताशन धडधडू लागला. रामनामामुळं सप्तपाश अग्निही बांधू शकत नाही. ही रघुनाथाची कृपा आहे. हनुमंतानं नेत्र अर्धवट मिटून मुखाला फेस आणून पुच्छ धरणीवरती पसरून मरणोन्मुख झाल्याचं सोंग करून पडला. राक्षस तिथं येऊन त्याचे हात पाय हलवून उलथे पालथे करू लागताच पुच्छानं पोळल्यावर मागे पळू लागले. वानराच्या ढुंगणावरती काठ्या मारू लागले. वानर हालेना तेव्हा त्यांना तो गेला असे वाटले. इंद्रजीत आणि रावणाला वाटले की श्रीरामाची आण पाळून आपले आपण निजमरण ओढवून घेतले. वैद्य येऊन पाहू लागले, तो अजूनही अगदी क्षीण प्राण आहे असं त्यांनी सांगितलं. क्षणार्धामध्ये मरेल असं निदान केलं. हनुमंत मेला असं ऐकून सर्व राक्षस अत्यानंदानं वाद्य वाजवू लागले, खिरापत वाटू लागले. सर्व राक्षस एकत्र जमलेले पाहून वानरानं जळते पुच्छ त्यांच्यावरती टाकून सर्व राक्षसांची दुर्दशा केली. जळते पुच्छ दारातच लावल्याने सर्वांचा कोंडमारा झाला. सर्वांग जळू लागली. हनुमंत राजद्वारामध्ये आला. लंकानाथाला तू सर्वांना वस्त्रासाठी नागवलेला, तेला तुपामध्ये तुटी पडली. रावणा, तुझ्या पोटी कपट होतं आणि म्हणून सर्वांचं तळपट केलं. तो रावण हनुमंताला तू लंका का जाळलीस म्हणून विचारतो, तेव्हा हनुमंत म्हणतो, पुच्छाला मरणाचे भय वाटले आणि ते चुकवण्यासाठी लोकांच्या मागे लपत कोणाच्या कोणाच्या गळी तर कोणाच्या पायी जाऊ लागलं. उरी शिरी जाळत शरणागत झाले आणि राक्षसांचा घात करण्यासाठी हनुमंत द्वंद्वाला पेटला. पुच्छ दहनासाठी पाहून लंकानाथ चळचळा कापू लागला. दशमुखासमोर हनुमान निशंक बसला. सर्व राक्षस सैन्यामध्ये बोंब उठली, कल्लोळ माजला, तळमळू लागले. हनुमंत आणि अग्नी दोघेही वायूचे सूत. ज्येष्ठ बंधू अग्नी ह्या रावणाचे छत्र, घरे, मोठे मोठे मनोरे, ग्रहांचे समुदाय यांचं भक्षण केलं. चंदनाची मंदिरं म्हणजे भात आणि घरातली सामग्री म्हणजे वरण, पताका ही कढी आणि मण्यांच्या माळा म्हणजे घृत, तूप, नाना प्रकारचे वृक्षदहन या भाज्या आणि या अत्यंत स्वादिष्ट अशा गुप्तधन हे लवण म्हणजे मीठ, गवताची घरं आणि दहीभात असं हनुमंतानं आपल्या ज्येष्ठ बंधू अग्नीला भोजन दिलं. पूर्वद्वारावरती हनुमंत बसून सर्व नगरामध्ये पुच्छ प्रेरून ठेवलं. सर्व नरनारी निशाचर दाहानं तळमळू लागले. रावणामुळे नगराचा दाह झाला म्हणून राक्षसांनी आकांत मांडला. रावणाचं तोंड काळं झालं. पुच्छाग्नीने वानर मारावा तो त्याने अग्नी तीव्र करून सारी लंका जाळली. सर्व दुर्ग कडा जाळून श्रीरामांना ससैन्य येण्यास वाट मोकळी केली. वाटेतले सर्व अडसर जाळून टाकले. लंकेच्या सभोवती गडांचे पाळ, सैन्य, तोफा, बुरुज सर्वांना आगी लागल्या. प्रबळ अग्नीमुळं तोफा इत्यादीमुळं अजून अग्नी प्रज्वलित झाला. हनुमान, अग्नी आणि वायू तिघांनी लंका जाळली. धरणी तापली. आतून सर्व बाहेर येऊ लागले. अग्नीची धग पाताळामध्ये, आकाशामध्ये गेली. त्रिजग तापून निघाले. यानंतर हनुमंत रावणाच्या राणीवशामध्ये जाऊन रावण बसला होता तिथं कपिपुच्छ आलं. रावणानं आकांत मांडला. इंद्रजीत शोकाकुल झाला. युद्ध करण्याच्या सर्व शक्ती खुंटल्या आणि लंकापतीवरती मरण ओढवलं. तो आता कसा वाचेल? रावणाला बाहेर काढण्यासाठी दुर्ग पाहून राक्षसांनी मार्ग मोकळा केला.
मग निवडक निधडे वीर शस्त्रांच्या सह घेऊन शूळ, त्रिशूळ, परशु, पट्टीश, गदा इत्यादी रणकल्लोळ केला. बाणांनी नभ आच्छादले. असा निर्वाणीचा झगडा केला. तेव्हा हनुमंत रणातून उठला. सर्व महावीर कपिपुच्छाचा <coughs> वार चुकवीत वानरावरती शस्त्रांचा मारा करू लागले. हनुमंतानं विचार केला, हे वीर अत्यंत खवळले आहेत, यांचा घात आपण सहन करून यांचा पुरुषार्थ पाहूया. हनुमंतानं घायाळ होण्याचं सोंग घेऊन भूतळी पडला. सर्व महावीर सर्व शस्त्रांचे अंगावर घाव घालू लागले आणि त्याचा प्राण जाऊन निश्चेष्टित पडला असं समजून वाद्ये वाजवू लागले. गर्जना करत हर्षाने साखर वाटू लागले. वानर निमाला, आता लंका भिजवा, कोणी घायाळ असेल त्याला रणामध्ये शोधा असे म्हणताच प्रचंड भुभुक्कार करत वानर उसळला. दशानन आणि इतर राक्षसांचे भीतीने प्राण पळाले आणि आता आपले अचूक मरण ओढवले. मारुती खवळला, राक्षसांना पळायलाही वाट नाही. अगदी मरणप्राय स्थिती झाली आणि सभामंडपाचा खांब उखडून वानराला मारू लागले. मारुतीराया च्या पुच्छाचे पराक्रम लक्ष्मण ब्रह्मानं लिहिलेल्या पत्रातून वाचून दाखवत आहे. खांबासकट सर्व राक्षसांना पुच्छाने उचलून आपटून पीठ करून टाकले. असं राक्षसांना मारुतीने मारून गुणातीत केले. श्रीराम भक्तांच्या हातून जे जे मरण पावतात ते परब्रह्माला प्राप्त होतात. हे मरणारांचं अत्यंत थोर भाग्य आहे. असे सैन्य निमाल्यावर लंकापती समोर आला तेव्हा कपी म्हणाला, मी तुझी दाही माथे मारावेत असे वाटते, पण रघुनाथ स्वहस्ते मारतील. श्रीरामांची मर्यादा रेखा कपी कधीही ओलांडत नाही. असे लंकानाथाला मरणोन्मुख करून लंका जाळून हनुमंत श्रीरामचरण वंदन करण्यास परतला. सीतेला अनन्य शरण जाऊन लोटांगण घातलं. मस्तक मणीची खूण घेऊन कपी श्रीरामचरण वंदनाला परतला. मुखी सतत रामनाम, हृदयामध्ये श्रीरामाची मूर्ती, देह श्रीराम कीर्तीसाठी विकला. अशी अनन्य भक्ती श्रीरामांची होती. सर्वांभूती श्रीराम पाहून श्रीराम कार्यासाठी देह विकला. सर्व इंद्रियवृत्ती रामरूप झाल्या, नाना वृत्तीही रामरूप झाल्या. या ठिकाणी ब्रह्मलिखित संपूर्ण झाले. आता पुढे सेतुबंधनासाठी श्रीराम गमन करतील. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील ब्रह्मलिखित हनुमान प्रतापकथन नावाचा 33वा अध्याय समाप्त झाला.
अध्याय 34वा. श्री सीतारामाभ्याम नमः. ब्रह्म म्हणाले, या ब्रह्मलिखितामध्ये मी रामाची अल्पकीर्तीच वर्णन केलेली आहे, त्याहून खूप हनुमंताची ख्याती आहे. कीर्ती किती लिहावी? श्रीरामा, हे तुझे पालेखैर वानराची कीर्ती अतिशय दुर्धर आहे, मला ती संपूर्ण लिहिता येईना. 18 लक्ष दीप आपल्या पुच्छानं विझवून रावणसभा नग्न करून दशाननाला गांजलं. रावणाच्या शयनगृहामध्ये जाऊन मंदोदरीच्या स्वप्नाची हकीकत ऐकून सीताशुद्धी मनामध्ये कल्पून अशोकवनामध्ये आला. सीतेला श्रीराम मुद्रा देऊन सुखी केले आणि आपण राक्षसांना गांजण्यासाठी वृक्षांना पाडू लागला. पुढील सर्व हकीकत सांगून श्रीराम देव आणि व हनुमंत यांचा भक्त आहे आणि त्या दोहोंच्या स्वरूपाचा पाड श्रुतीशास्त्रांनाही लागत नाही. श्रीराम जीव हनुमान प्राण आहे, श्रीराम शिव हनुमान ज्ञान आहे. दोघेही परिपूर्ण परब्रह्म आहेत. ब्रह्मयाने लिहिलेले ब्रह्मलिखितातील हनुमंताची ख्याती ऐकून रघुनाथांना अतिशय संतोष झाला. हृदयाला हृदय लागताच दोन्ही हृदय एकच. श्रीराम अनेकामध्ये एक आणि एकात अनेक श्रीराम आहेत. हनुमान श्रीरामांच्या मध्येच असून अंतर्बाह्य श्रीरामच आहे. जसं मीठ समुद्रातील पाण्याशी एकरूप झालेलं असतं तसा हनुमंत श्रीरामी झालेला आहे. देवभक्ताची भेट झाली, निर्विकल्प मिठी पडली, परमानंदानं सृष्टी कोंदली. सुग्रीवाला कोटी कोटी आनंद झाला. आमचा हनुमान वीर विजयी झाला म्हणून वानर बुभुक्कार करू लागले. श्रीरामचंद्रांना स्मरून अवघ्या सर्वांनी जय जयकार केला. हनुमंतावरील प्रीतीचे स्वतः हनुमंताची स्तुती करताना श्रीरामांना तृप्तीच होईना. श्रीरामांनी हनुमंताची स्तुती केली. हनुमंतानं समुद्रोल्लंघन करून लंकेमध्ये जाऊन श्रुतीशास्त्रसंमत युक्तीने ख्याती केली. एका उड्डाणामध्ये समुद्रोल्लंघन केले. असे उड्डाण फक्त गरुड हा पक्षी असल्याने वायूला सर्वत्र गमन शक्ती करू शकतो. सुरसा, सिंहिका, मैनाकगिरीनं कपीचा सागरी मार्ग रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा एकीला सोडले, एकीला मारले, एकीचा गर्व हरिस्पर्शाने हरण केला. मारुतीचे एवढे उड्डाण होते की लंकेच्या पलीकडे पडलंकेमध्ये उडी गेली. क्रौंचाचा सहपरिवार वध केला. सागरामध्ये असलेल्या लंकादुर्गा हा अतिदुर्गम दुर्ग, यामध्ये अतिगर्विष्ठ अहंकारी राजा रावण सहपरिवार राहत होता आणि त्यानं 33 33 कोटी 33 देवांना नवग्रहांची बेडीने बंदिवान केलेलं होतं. रावणामुळं देव, दैत्य, गुहक, दानव, यक्ष, राक्षस, सिद्ध, गंधर्व, पल्लग, पन्नग, ऋषी, मानव थरथर भीतीने कापत असत. अशा लंकेमध्ये कोणीही सोबत नसताना एकट्या मारुतीनं ख्याती केली. रावणाचं मुख जाळून लंका दहन केलं आणि मग सीतेची सावकाश भेट घेऊन तिच्या गुह्य गोष्टी पुसून तिच्याकडील मणी घेऊन लगेचच मारुती तिथं आला. सीता शोधासाठी झालेले रणकंदन ऐकून कपिनाथ सुग्रीव श्री रघुनाथ सुखी झाले. सीतेची अनुताप वचनं ऐकून लक्ष्मण आणि वानर सुखावले. वानर जातीला कमीपणा न येता कपी हनुमंतानं रणख्याती केली आणि सुग्रीवांनाही सुखानुभव आला. सीता शुद्धीसाठी जाऊन मोठे रणकंदन केले. हा आम्हा वानरांना पुरुषार्थ आहे. श्रीरामांनी हनुमंताची स्तुती करताच हनुमंत अतिविनयवृत्तीने धरणीवरती लोटांगण घालून श्रीरामांना विनवून म्हणाले, हे श्रीरामा, तुझ्या नामशक्तीमुळेच मी लंकेची ख्याती केली. माझ्यासारखा लंकेची स्तुती कशी काय आपण करता? हे ऐकताच श्रीराम अतिशय संतोषाने लंकादुर्गाविषयी विचारतो. लंकादुर्ग कसा आहे, त्याचं बळ किती आहे, दळ समुदाय किती आहे ते सविस्तर सांग. दुर्गाला जाण्याची गुप्त वाट आहे का? यंत्रसामुग्री, सैन्य संपत्ती जिथं आमची तिथं जायची आणि बाहेर पडण्याची युक्ती पण आम्हाला सांग. श्रीराम हे सज्ञान राजपुत्र आहेत आणि त्यांनी हनुमंताला प्रश्न विचारलेला आहे. तेव्हा लंकादुर्गाविषयी माहिती सांगतो. लंकादुर्गाचा खंदक समुद्र असल्याने अत्यंत अवघड असून लंकेतील सुरासुरवरांची घडामोड करणं अत्यंत गूढ आहे. लंकेमध्ये मदोन्मत्त गज आहेत की त्यांच्या मदाचा गंध लंकेमधील आकाशामध्ये मावत नाही. अश्व, रथ, सैन्य कोट्यानुकोटी आहेत आणि अत्यंत शूरवीर राक्षस आहेत. खंदकामध्ये अपरंपार जळ असून त्यामध्ये असंख्य मीन, सुसरी, मगरी आणि जलचरे आहेत. यंत्रसामुग्री असंख्य असून ते एकावर एक ठेवून परसैन्यामध्ये भार पाहून दुरूनच चक्काचूर करून टाकतात. दुर्गाच्या चौफेर चारी कोनामध्ये यंत्र श्रेणी मारक आहेत. चोरद्वारांनी कपटी इंद्रजित रातोरात त्याला रातोरात घाला घालून प्रमुख वीर वर प्रमुख वीर सैन्याचं मारून टाकतो आणि श्रीरामाशी युद्ध करायला रावणाला अति आल्हाद वाटतो आहे आणि सर्व सैन्य द्वंद्वयुद्धाला तयार आहे. समुद्राच्या मधोमध या लंकागिरीच्या माथ्यावर लंकानाथाची बसण्याची दुर्गकर्ता विश्वकर्म्याची कमाल आहे. लंकेच्या पूर्वद्वारी 10 सहस्र शूळ खड्गधर शूरवीर दुर्धरवीर रक्षणासाठी आहेत. पश्चिमद्वारी अब्जावधी लक्षानुलक्ष रथ गज महाशूर आहेत. उत्तरद्वार स्वतः दशमुख या द्वाराने रघुकुळ टिळक अवश्य येईल म्हणून रक्षण करतो आहे. लंका हे समुद्रातील त्रिकुटी बेट आहे. भोवताली राक्षसांची घरे आहेत, त्यामुळं परकीयांची दृष्टीच तिथं जात नाही. असा अत्यंत गूढ असा अवघड दुर्गा असला तरीसुद्धा ही दुर्गांची कडेफोड केलेली आहे असं हनुमंत श्रीरामांना सांगतो. असा हा अत्यंत दुर्गम लंकादुर्ग मी चोरून सर्व पाहिला आणि लंकादहनामध्ये असंख्य वीर गोपुरे, मुख्यतः राजमंदिरे, साखळीने बांधलेले दुर्गाचे ओटे मी दहन केले. रावणाला दीन करून लंकाभुवन जाळले. बिभीषण हा परमार्थी भक्त, त्याचे भुवन राखले. जो श्रीरामांचा भक्त तो माझा आप्त. रावणाच्या सर्व राण्या त्याच्या घरामध्ये वाचल्या. श्रीरामांना लंका प्रवेश करण्यासाठी सर्व दुर्गाची होळी केली. वानर समुद्र तरून आता लंका घेतील आणि समुद्रापलीकडील लंकाभुवनामध्ये रावणाची वस्ती आहे. तिथं कोणाचीच गती चालत नाही. मगर, मोठे मत्स्य, महाभयानक नक्र आहेत, तर समुद्र पार कसा करणार? तेव्हा श्रीरामांना स्फुरण येऊन म्हणाले, मी अग्निबाण सोडून समुद्राचे शोषण करीन. तीव्र तीव्र सत्वनिष्ठ तप करून समुद्रामध्ये पायवाट करेन, ज्यानं वानरवीर सुखाने जाऊ शकतील. समुद्रलंघन असं किती, त्यासाठी कशाला तप करायला हवं? समुद्रावरती सेतू बांधून मोठे मोठे वीर तेथून जातील. जय जय रघुवीर समर्थ.